कामोठ्यात पाणीटंचाई विरोधात रहिवाशांची सिडकोवर धडक, तीव्र आंदोलनाचा इशारा. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Sector सहा मधील अपुरा आणि अनियमित पाणी पुरवठ्यामुळे त्रस्त झालेल्या रहिवाशांनी शुक्रवारी ॲड समाधान काशीद यांच्या नेतृत्वाखाली सिडको कार्यालयावर धडक दिली. यावेळी संतप्त नागरिकांनी प्रशासनाला जाब विचारत पाण्याचे कमी प्रेशर आणि वाढीव बिलांबाबत तीव्र संताप व्यक्त केला. ॲड काशीद यांनी सिडको अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष घटनास्थळी बोलावून पाहणी करायला लावली असता अनेक सोसायट्यांच्या नळांना पाण्याऐवजी केवळ हवा येत असल्याचे समोर आले. या गंभीर प्रकारानंतर ज्या सोसायट्यांना पाणी येत नाही त्यांच्यासाठी नवीन पाईपलाईन टाकण्याचे आश्वासन सिडको अधिकाऱ्यांनी दिले आहे. या आंदोलनात सागरदीप, वर्धमान कृपा, श्रीजी यांसह सेक्टर सहा मधील अनेक सोसायट्यांचे पदाधिकारी आणि रहिवाशी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रश्न मार्गी न लागल्यास भविष्यात अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी रहिवाशांनी दिला. सदर सर्व सोसायटी यांना जनजागृती करण्यासाठी सागरदीप सोसायटीचे पदाधिकारी श्री हिंदूराव धायगुडे आणि श्री संतोष इथापे यांनी विशेष मेहनत घेतली. धन्यवाद.
तुम्ही आमचा आम्हाला वेठीस धरताय का मला सांगा.
वेळ फिक्स राहू दे ना. वेळ आहे ना, तुमची टायमिंग का चेंज होते सारखं?
ते साहेब टाक कसं टाकी एक एक टाकीची लेवल झाल्याशिवाय पाणी सोडत नाही ते साहेबांना.
पाणी सोडायचं एक टायमिंग फिक्स ठेवा ना तुम्ही.
बरं, तुम्ही का पाठवता ती सेक्टर सहाला मग?
ते पाठवतात ना.
कुणाला पाठवता? कुठल्या सोसायटीला एस एम एस जाते का बघा बघू.
साहेबांना सांगा.
कंपनीकडे ट्राय करताय
ऐका ऐका ना, मेसेज मी नाही टाकत.
तुम्ही बिल बिल आम्ही भरतोय.
मी काय सांगतो,
हवेच्या प्रेशरनं बिल जास्त येतात, त्याचं कोण भ- भ- भरपाई देणार आहे?
ते साहेबांना सांगा ना तुम्ही.
सांगितलंय साहेबांना. तुम्ही आता ऑपरेटर चला तिथं चेक करायला.
बघा, हे बघा, हे
चला, काय झालंय? तुम्हाला बोलणारे कोण नाही म्हणून तुम्ही लागला इथं ब- हे करायला.
हे हे असा जो मेसेज येतो ना, हा ऑपरेटर लोक टाकतात किती वाजता पाणी चालू होतं तेव्हा.
झोन वन मध्ये येतील ना हे?
तुमचे नंबर असेल तेव्हा येईल ना नंबर.